सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
शिरोळ तालुक्याची वाटचाल मेडिकल हबकडे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. अर्जुनवाड येथे राजर्षी शाहू विकास आघाडीची सभा संपन्न. शिरोळ तालुका आरोग्य सुविधांच्या दृष्टीने मेडिकल हब म्हणून विकसित करण्याच्या दिशेने ठोस पावले टाकली जात असून त्या दृष्टीने विविध महत्त्वाची कामे सध्या सुरू आहेत. नऊशे बेडसहित ग्रामीण रुग्णालयाचे अत्याधुनिक रूपांतर तसेच सिटी स्कॅन, एक्सरे, प्रस्तावित कॅन्सर रुग्णालय, पश्चिम महाराष्ट्रातील अत्याधुनिक मनोरुग्णालय यासह ग्रामीण रुग्णालयात सोनोग्राफीसारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर दिला जात आहे. आपत्कालीन उपचारासाठी आवश्यक असलेली प्राथमिक सेवा पहिल्या एका तासात मिळावी यासाठी तालुक्यातील आरोग्य यंत्रणा सक्षम केली जात आहे. यासोबतच उपकेंद्रे, प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि विशेष उपचार सुविधा बळकट करून नागरिकांना इचलकरंजी, सांगली किंवा कोल्हापूरकडे धाव घेण्याची गरज कमी करण्याचा प्रयत्न आहे. कर्करोग उपचार, मानसिक आरोग्य सेवा आणि रक्तसाठा केंद्र उभारणीसारख्या योजना राबवल्या जात असून या सर्व उपक्रमांमुळे शिरोळ तालुका आरोग्य सेवांच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनण्याच्या मार्गावर आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आपल्या मनोगतात शिरोळ तालुक्याचा सर्वांगीण विकासासाठी आर्थिक सक्षमीकरण, पायाभूत सुविधा आणि रोजगार निर्मिती या मुद्द्यांवर भर देत तालुक्यातील प्रत्येक कुटुंबाचे उत्पन्न कसे वाढेल याचा सातत्याने विचार करून धोरणे राबवली जात असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तरुणांसाठी रोजगार निर्माण करण्यासाठी एम I D C मंजुरी, औद्योगिक विकासावर भर देण्यात येत असून स्थानिक पातळीवर नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सुरू आहे. एक विचाराचे लोकप्रतिनिधी असतील तरच विकासाला गती मिळते असा विश्वास व्यक्त करत विकासासाठी एकजूट आणि सकारात्मक राजकारण आवश्यक असल्याचे आमदार यड्रावकर यांनी अधोरेखित केले. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे उमेदवार अमोल चव्हाण, पंचायत समितीचे उमेदवार सीमा म्हैशाळे, दीप्ती जाधव, पंचगंगा साखर कारखाना व्हाईस चेअरमन बाबा पाटील, दिग्विजय पाटील, कुरुंदवाड उपनगराध्यक्ष दीपक गायकवाड, अभिजित जगदाळे, चंद्रकांत मोरे, नंदकुमार पाटील, विकास पाटील, प्रदीप चौगले, सावकर, अर्चना थोरात, नंदाताई खोत, शोभा कोळी यांच्यासह राजर्षी शाहू विकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.